प्रश्नावर म्हणजे आपली ओटी एवढं मताच दान टाकलं या सांगोली वासियांना माझ्या कर्मभूमीला मी मनापासून वंदन करतो आणि मी सुरुवात करतो माझ्या भाषेत बाबांनो शेतकरी चळवळीमध्ये गेले चाळीस वर्षाचा काळ आता होत आला या ठिकाणी आम्ही काम करत आहोत मी आपला फार वेळ घेणार नाही पण काही शेतकऱ्यांना काही लोकांना प्रश्न पडला असेल की सदाभाऊ या भूमिकेमध्ये का आले आणि ती भूमिका मला सम समजावून सांगणं अत्यंत गरजेचं आहे शेतकऱ्याचा जोडधंदा हा पशुपालनाचा आहे आज शेतकऱ्याच्या घरामध्ये दर दहा दिवसाला जर कशाचे पैसे येत असतील तर थे दुधा थे पहिशे ये त्या दुधाचे पैसे येत असतात त्या दुधाच्या पैशावरती शेतकऱ्याचा प्रपंचाचा गाडा चालत असतो मग तो पिठाच्या चकीवाल्याचं पैसे भागवतो दुकानदाराची उधारी भागवतो आणि त्यातून एखादं संकट घरावरती आलं घरामध्ये जर कोण आजारी पडलं घरामध्ये जर घर बांधायचं असेल पाहुण्याला चार दोन पैसे लागणार असतील लेकरांचं शिक्षण असेल तर शेतकरी दावणीचं जनावर मग ती गाय असेल म्हैस असेल बैल असेल तो बाजाराला विकतो आणि त्यातून त्याची गरज भागवतो अशा पद्धतीनं हे चक्र वर्षानुवर्ष चाललेलं आहे आणि या शेतकऱ्याच्या चक्रामध्ये कोणतरी आता अडथळा आणत आहे बाबांनो काही लोक म्हणत आहेत की गाय ही आमची माता आहे आणि तिला तुम्ही कसायाच्या धावणीला बांधणार का मी या लोकांना सांगतो कि माझ्या शेतकऱ्यानं कधीही देशी गाय खिल्लार गाय ही बाजारावरती विकायला आणली नाही हा हजारो वर्षाचा इतिहास आहे हजारो वर्षाचा मी तुम्हाला विचारतो कधी देशी गाय आपण बाजारला घेऊन आलो का कधी खिल्लार गाय बाजारला आणली का अरे देशी गायची खिल्लार गायची कधीच विक्री होत नाही आम्ही एकमेकाला देशी गायची पाडी पाळायला सांभाळायला आम्ही देतो आणि या लोकांनी ज्यावेळी गाड्या अडवायला चालू केल्या मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो मला धमक्या यायला सुरू झाल्या अरे धमक्या कुणाला देता शेतकऱ्याच्या पोरांना आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या ढुगणात नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही त्यांना ठेवा लय गडी भेंडाळी येते तुम्हीच राहिला या आणि म्हणून आजची परिस्थिती काय आहे अरे आज महाराष्ट्रामध्ये गाईंची संख्या किती आहे एक कोटी पंधरा लाख एक कोटी पंधरा लाख ह्या गाई कुणाकडे आहेत ह्या शेतकऱ्याकडे आहेत गोशाळेमध्ये गाई किती आहेत राज्यामध्ये दोनशे पंच्याण्णव गोशाळा आहेत त्यांच्याकडे गाई किती आहेत दोन लाख आणि माझ्या शेतकऱ्याकडे किती आहेत एक कोटी पंधरा लाख मशी किती आहेत आमच्याकडं चव्वेचाळीस लाख म्हणजे ही संख्या दीड कोटीतनं वर गेली मग दीड कोटी जनावरं आम्ही सांभाळली आहे गोशाळेनं सांभाळली मी सरकारकडे मागणी करणार आहे शेतकऱ्याचा गोठा गोशाळा आम्हाने अनुदान द्या पर जनावराला द्या कारण आम्ही जनावर सांभाळत आहे आणि ज्यांना गोशाळा काढून जनावर सांभाळायची हौस आहे त्यांना माझी विनंती आहे बाबानो आम्ही गयाचा गोठा केला मशीचा गोठा केला आम्ही शाणघाण काढायला रोजगारी लागतोय गडी लागतो या आमच्या गोठ्यात तुम्हाने आम्ही गडी म्हणून ठेवायला तयार आहे या शानगाण करायला देतो ना लय हाऊस आहे ना तुम्हाने गया पाळायची आणि फुकट फुकट शानघाण करू नका आम्ही पैसे देतो अरे बाजारावर आम्ही गाय कोणती घेऊन निघालो जर्शी गाय होस्टन गाय जर्शी गायचा होस्टन गायचा आम्ही बैल घेऊन निघालो बाजारला अरे होस्टन गायचा बैल शेतावर नांगर नाही ओढत पूर्वीच्या काळामध्ये बारा बैलाचा नांगर असायचा तो बैल दिशी गायचा असायचा आता नांगर बंद झाला नांगर टॅक्टर न चालली अवजार आली मग या जर्सी गायचा खोंड आम्ही काय करावं कुठ सांभाळावा याच उत्तर द्या दुसऱ्या बाजूला जर्सी गायला मस्टाईड झाला जर्सी गाय घाबर जाईना तिला व्यापारी पंधरा हजार वीस हजार रुपये आम्ही द्यायचा त्याच्यात वीस हजार पंचवीस हजार रुपये आम्ही घालायचं नवी गाय आणायचं आता व्यापारी वाकड गाय विका विकत घेना तो काय म्हणतो जर तुमची गाय मी पंधरा हजार ला घेतली तर गोभक्षकवाला आडवा या त्याला गोरक्षक म्हणायचं नाही गोभक्षक तो आडवा येतोया तो दहा पंधरा वीस हजार मागतो या पुन्हा पोलिसवाल्यांना ऐतिच संधी आली या ते पुन्हा पंधरा वीस हजार रुपये मागतो या नाही दिलं तर पुन्हा ती गाय गोशाळेत सोडायची मग गोशाळावाला परत विकतू या मग आम्ही कोर्टात जायचं याच अरे वर्षानुवर्ष जनावराचं बाजार भरत आहेत त्यावेळी काय गोरक्षक होते वर्षानुवर्ष मी सरकारकडे कर मागणी करणार आहे तुम्हाने जर बाजारात गायी न्यायला विकायला बंदी घालणार असाल जरशी गाय बर का ते लगेच दिवशी गाईला घेऊन नाचायला लागते ती बंदी घालणार असाल तर राज्यातले जनावरांचे बाजार बंद करून टाका टाका बंद करून मगाशी इथं आकडा आमच्या नेत्यांनी सांगितला दोन हजार एकोणीस साली गायींची संख्या होती एक कोटी चाळीस लाख आज ती संख्या एक कोटी पंधरा लाख म्हणजे पंचवीस लाख गायींची संख्या कमी झाली दोन हजार एकोणीस साली म्हैशीची संख्या होती छप्पन लाख आता ती झाली आज चव्वेचाळीस लाख दुसऱ्या बाजूला शेळी मेंढी एक कोटी सहा लाख शेळी ती झाली नव्वद लाख मेंढी सव्वीस लाख झाली अठ्ठावीस लाख अरे बाबा ही संख्या का घटली एक दुधाला भाव नाही जनावर पाळायला परवडत नाही आणि तुम्ही विकू देत नाही शेतकरी जनावर पाळायचा थांबून गेला दहा गायचा गोटा वीस गायचा गोटा बंद झाला का बंद झाला तर त्याला हो व्यवसाय परवडत नाही आता हे गोरक्षक गोरक्षकाचं लायसन तुम्हाने दिलं कुणी तुम्ही काय आरटीओ मध्ये जसे एजंट असता तसे तुम्ही एजंट आहे का तुमचा का। सम्मान काय गोरक्षक म्हणून घ्यायचा गाय पाळायची आम्ही पाणी दाखवायचं आम्ही वैरण घालायची आम्ही शानघान काढायचं आमच्या लेकराबाळांनी आमच्या बायाने धारा पाणी करायचं शेणामुतात हात घालायचा बँकेच कर्ज काढून गाय आम्ही घ्यायची आजारी पडला तर डॉक्टरला आम्ही बोलवायचा आणि ती गाय एवढं केलं आम्ही कायला निघालो तर मी रक्षक म्हणून याच मध्ये ही नवी गब्बर शिंगाची अवलाद या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली तिला आम्ही ठेचून काढणार नवी गब्बर शिंगाची अवलाद म्हणजे लेखरू आमचं आणि पाळणा तुम्ही हलवता अरे लय हाऊस आहे गायीच रक्षण करायचं तर या आमच्या गोट्यात शानघाण काढायला घ्यान रा गाई संभाळा अरे या महाराष्ट्रामध्ये दोन कोटी लिटर दररोज दुधाचं संकलन होत हे संकलन कोण करत हे संकलन गाड्यातला शेतकरी शेतमजूर बारा बुलतेदार करतो म्हणून चहामध्ये दूध आहे म्हणून तुम्ही आईस्क्रीम खाताय म्हणून तुम्ही दही खाताय म्हणून तुम्ही ताक पेताय म्हणून तुम्ही दूध पेताय अरे आमचा दुधा दुपत्यानं दह्यानं भरलेला गोटा जर तुम्ही लुटायला येणार असाल तर तुम्हाला आम्ही पाया खाली तोडवल्याशिवाय राहणार नाही हे देण्यात घ्या काय चालली मस्ती आठवड्याचा बाजार असला की हे गोरक्षक फॉर्च्युनर गाडीमध्ये येतात फॉर्च्युनर आणि रस्त्याच्या खड्याला रात्रभर बसतात टोल नाक्यावर बसतात आणि जनावरांची गाडी बाजारला निघाली अरे शेतकऱ्याच्या गाय तो बाजारला घेऊन निघालाय त्याला गरज आहे पैशाची समोरचा कोणतरी दुधासाठी जनावर खरेदी करणार असतो लगेच हे गाडीच्या आडवे दत्त आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाठार टोल नाक्यावरती माझ्या गावातला शेतकऱ्याचा पोरगा माझ्याकडं शाळेमध्ये मा वॉचमेन म्हणून आहे तो त्याच्या घरामध्ये प्रचंड श्रेष्ठ आजार त्याच्या बायकोला झाला पैसे नाही दहा घाई लावत्या ज्या त्याच्या बायकून मुता थात घातला वीस पंचवीस वर्ष जनावराचा गोटा सांभाळला त्या शेतकऱ्याच्या पोरानं विचार केला माझी बायको श्वांत राहिली पाहिजे तिला उपचार मिळाला पाहिजे चार खाई घेऊन तो बाजारला निघाला आणि पुण्य अंगावर असणारे फोर्च्युनर गाडी लावून रस्त्याच्या कडेला टोल नाक्यावर उभा गाडी आल्याबरोबर अडवले ड्रायव्हरला तेला उसाच्या शेतामध्ये नेला त्याच्या गळ्यावर तलवार लावली पोटाला सुरा लावला आणि त्याला सांगितलं तुला पाच लाख रुपये द्यावं लागतील पाच लाख रुपये अरे त्याच्याकडे जर पाच लाख असते तर त्यानं गाई विकल्या नसत्या अरे त्याच्या बायकोचे उभे हयात मुद्दा मध्ये गेले तो गया वया करायला लागला मला जिवंत सोडा आणि मग त्यानं पाहुण्या पहिला फोन लावले गावात फोन लावले माझा जीव आता थोक्यात आहे तुम्ही या या खात्यावर पैसा मारा ऑनलाईन ऑनलाईन सव्वा तीन लाख रुपये घेतला आणि पाच वाजता त्या शेतकऱ्याला सोडलं ऑनलाईन ते कागद माझ्याकडं आहेत माझ्याकडं सगळं कुठून आलं मी पीआयला फोन लावला पीआयला सांगितलं ला। हे पैसे परत आले पाहिजेत हे अटक करा अर्धा तास मी फोन लावून झाला असेल तोपर्यंत त्या शेतकऱ्याच्या लेकराला गुंडांचा फोन आला संध्याकाळी आम्ही सगळं खर उद्वस्त करू आणि आमच्या जवळ रिव्हॉल्व्हर आहेत तुम्हाला गोळ्या खालू तो शेतकरी आणि त्या आजारी पडलेली माऊली बोलायला लागली मी तर आता जाणार आहे भाऊ पण या लेकरांना माझा नवरा वाचला पाहिजे आम्हाला गुन्हा नाही दाखल करायचा मी त्याच्या भावाला घेतला मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेलो भाव गुन्हा दाखल करायला लागल्याबरोबर लाग लाग, तिकडं भावाचा फोन आला तू जर गुन्हा दाखल केलास तर मी आत्महत्या करणार आहे तुला माझं तोंड दिसणार नाही अरे अर्धा तास मी पोलीस स्टेशनला फोन केल्याबरोबर अर्ध्या तासात त्या गुंडांना कसा निरोप जातो म्हणजे या राज्यामध्ये पोलीस आणि हे गोरक्षक एकत्रित मिळून शेतकऱ्याच्या गोट्यावर जर दरोडा घालणार असतील तर शेतकऱ्याचा नेता म्हणून सदाभाव खोत कधी गबसणार नाही मी पोलीस भावांना विनंती करतो अरे तुम्ही गुंडांचा बंदोबस्त करा आकडं वाल त्यांचा बंदोबस्त करा आमची पोरं वेशनाधीन व्हायला लागली त्यांचा बंदोबस्त करा पण मी पोलीस भावांना सांगतो तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची लेकरा ज्या माऊलीच मुतात थात आहेत था था अरे आमच्या बायकोची नक झिजली ती बोट झिजली ती आणि त्याचं जर तुम्ही पैसे खाल्ला तर तुम्हाने आमच्या लेकरा बाळाचा बायका पोरांचा शाप लागल्याशिवाय राहणार नाही मी या ठिकाणी समज शाप लागेल तुम्हाला अरे चाललंय काय आणि म्हणून आज आमच्याकडे नवीन जातीच्या दुधाळ जनावर याची बंद झाली पूर्वी आम्ही बेंगलोरवर ना घाई आणायचं हरियाणावरनं गायी आणायचं गुजरातवरनं म्हशी आणायचं आता आम्ही नवी जनावर शेतकऱ्याच्या गोठ्यात आता येत नाही का येत नाही तर जागोजागोई जागो तुम्ही अडवायला लागला जागोजागी तुम्ही मार द्यायला लागला गाड्या फोडायला लागला आणि म्हणून मला तुम्हा सगळ्यांना शेतकऱ्यांना विनंती करायचे की आपण गाई म्हैशीवर लेकरापेक्षा जास्त प्रेम करतो आम्ही देशी गोवंश खिल्लारी जातीची गाय आम्ही नाही विकत या गोरक्षकांना सांगतो अरे देशी गाय आम्ही विकत नाही खिल्लारी गाय आम्ही विकत नाही अरे दुधाळ गायींची आम्ही विक्री करतो तो जनावरांचा बाजार छत्रपती शिवाजी राजांच्या कालखंडापासून चालत आले तिथे जनावर विकले जातात याची जाणीव तुम्हाला असून दे आणि म्हणून मी शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो की तुम्ही सुद्धा गोपालक्षणा काढा आणि गोरक्षकाला ठोकून काढा हा देश मी या ठिकाणी देतात ठोकून काढा हे गोरक्षकाचे नेते कुठं मुंबईमध्ये राहतात पुण्यात राहतात आणि ते तिकडून आम्हाला ज्ञान शिकवतात अरे तुमच्या मुंबईच्या फ्लॅट मध्ये तुम्ही गाई नाही पाळल्या तुम्ही कुत्री पाळली सा कुत्री मग काय कुत्र्यांचं दूध पिता का अरे तुम्हाने जर दूध पाजे असेल तर पुण्या मुंबईच्या फ्लॅट मध्ये गाय पाळा मस पाळा आणि म्हणून हा लढा शेतकऱ्याचा दुधानं भरलेला गोठा कोण जर लुटायला येत असेल तर आम्ही चालू देणार नाही या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो ते म्हणले की आम्ही अमेरिकेसमोर झुकणार नाही या देशातल्या शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत अमेरिका काय म्हणत होते अमेरिका म्हणत होते आमचं दूध दुधाची पावडर दुधाचे उपपदार्थ हे भारतामध्ये आले पाहिजे त्या करारावर व्यवसाय करा पण मोदी साहेबांनी सांगितलं भारत देशातला गोपालक माझ्या दृष्टीनं महत्वाचा आहे भारत देशातला शेतकरी माझ्या दृष्टीनं महत्वाचा आहे आणि तुम्ही गोरक्षक भक्षक म्हणून उभा राहता आणि पोलीस गाडी आली की कायदा आहे अरे कायदा काय कायदा असा आहे कोणत्याही जनावराच्या जनावरांच्या वाहतुकीची गाडी अडवता येत नाही ये हा कायदा आहे ते म्हणे जनावर कापायला निघाले तुम्ही काय ज्योतिषाची अवलाद आहे जावाना कत्तलखाना बंद करा त्यांना ताळ ठोका तिथं जाऊन उभा राहा तिथे मात्र तोंडावर बोट अरे हा भारत मटणाचा एक्सपोर्ट मध्ये जगात एक नंबर वर आहे आम्ही किती एक्सपोर्ट केलं शिळीचं मटन जवळजवळ तीन हजार चारशे अठरा मेट्रिक टन एक्सपोर्ट शिळी मठन केला आणि होस्टन गाई जर्शी म्हशी याचं मटन एक्सपोर्ट किती केलं आम्ही तीन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे सत्तावीस मॅट्रिक टन एवढा एक्सपोर्ट केलं ते बंद करा तका बंद बाजूला परकीय चलन एवढा जर आपल्याला मिळाला असेल तर आपण नेमकं काय करतोय याचा सुद्धा आता विचार करणं गरजेचं मी जाता जाता सगळ्या नेत्या मंडळीला सोड अनेक लोक आमच्या भागामध्ये तुमच्याही भागात आहे कि दहा पंधरा गाई गोठ्यात असल्या तीन चार चार पाच किंवा सात आठ कालवडी झाल्या तर गावामध्ये काही मुलं अशा आहेत की कालवडी सांभाळतात काही शक्य त्या कालवडीला दोन वर्ष सांभाळलं किती गाभण जाती पुन्हा सात आठ महिन्यानं ती विकायला येते मग ती लाखाला दीड लाखाला जाते अरे अशा सांभाळलेल्या कालवडी आम्ही विकायला आणलं तर तुम्ही कापायला घेऊन निघालाय म्हणून आडवा येता ये म्हणजे आम्ही काय करावं घरात बसावं किंवा धंदा बंद करावा म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आता संपूर्ण राज्यभर तयार झाली आहे आणि यामध्ये सगळे गुंड आलेले आहेत यामध्ये सगळे भामटे लोक आलेले की ज्यांना कष्ट करायचे नाही फुकट पैसे आणायचे असे लोक यामध्ये आलेले आणि यांचं एक रॅकेट आहे गाडी निघाली की एकाने पुढच्याला फोन करायचा त्यानं त्याच्या पुढच्याला फोन करायचा पुन्हा बरोबर आडव याच पुन्हा एकाने लगेच पोलीस स्टेशनला फोन करायचा मग लगेच एक हवालदार मोटरसायकलवर येतूया बिनतोहाण धुता येतूया त्याला वाटत शिकार आली ते लगेच म्हणता या तुमच्यावर लय मोठा गुन्हा होईल जनावर जप्त होणार कायदा झाला या जणू येऊन हिंडायला लागलाय आणि मग ते पोलीस स्टेशनला गाय न्यायचं म्हणलं की घाबरत या मग दे पन्नास हजार दे एक लाख अरे काय धंदा लावलाय तुम्ही काय करायला लागलाय तुम्ही मी पाटील सर सुभाजी मी गेल्या चार दिवसापूर्वी मी माझ्या गावातल्या चार गाई टेम्पोत भरल्या मागनं जीप गाडी लावली ठराविक अंतरवर आणि सगळ्या गोरक्षकांना आमच्याकडनं फोन चालू केलं इतर लोकांनी अरे टेम्पो भरून निघालाय टेम्पो भरून निघालाय मला गडी धरायचं होतं सदाभाऊ खो तसा दुसऱ्याच्या खांद्या वजनही ठेवत मला घडी धरायचं होतं त्याचा बुकणाच पाडायचा होता तर फोन लावल्या बरोबर जण काय म्हणला माहित आहे का अरे सदाभाऊ काल काय बोलला ऐकलं नाही दोन चार दिवस काय करू नका शांत राहा वातावरण वा तापलं या ते तुम्ही गाई भरायच्या बाजारा दिवशी आणि उगाच फिरत राहायचं आलं का लक्षात ही गडी येते पोलीसवाले येऊन द्यायचे त्यांचं शूटिंग करा हे घडी एकदा आता यांचा पुरा बंदोबस्त करूया सगळे आपणच गाई फिरवायच्या आता कारण अरे शेतकऱ्याला जगावं का मराव आज डाळींबला भाव नाही द्राक्षाला भाव नाही कांद्याला भाव नाही दुधाला भाव नाही अरे एक भाकड गाय जर सांभाळायची म्हणली एक तर तिला दिवसाला खाद्य सात किलो लागत खाद्याला दीडशे रुपये वैरणीला पन्नास रुपये आम्ही फुकत महिन्याला सहा हजार खर्च येतोया त्याच्याकडे तीन गायी असले एक भाकड असली धंदा तोट्यात जातोया तोट्यात अरे याचा हिशोब कोण करणार आणि म्हणून बापूजी मला लोक म्हणले सदाभाऊ तुम्ही कस काय यायला लागला अरे म्हणलं मी शेतकऱ्याच्या घरात जन्मालालो या आणि गाय गोठा सांभाळणाऱ्या बापाचा पोरगामी आहे आणि म्हणून मला आनंद बापूराव तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो की ही सुरुवात बळीराजाचा दही दुधाचा गोठा वाचवण्याची सुरुवात आदरणीय शेतकऱ्यांचे नेते आबासाहेब यांनी आयुष्यभर शेतकऱ्याचा लढा उभा केला त्या मातीतून हा लढा उभा राहतो या हा लढा आम्ही महाराष्ट्रभर आता उभा करणार आहोत मी अभिसा आबासाहेबांना नम्र अभिवादन करतो की आम्ही तुमचा रस्ता लढाईचा रस्ता आम्ही सोडणार नाही आदरणीय शरद जोशी एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी लेख लिहिला आणि सांगितलं गो हत्या बंदी कायदा म्हणजे गोपालक हत्या कायदा आहे हे शरद जोशीनं सांगितलं त्यांच्या वाटेवर आम्ही या ठिकाणी निघालोय आणि म्हणून माझ्या सगळ्या शेतकरी भावांना विनंती आहे गावागावामध्ये गोपालक सेना निर्माण करा आणि मी एक शेतकऱ्याचा नेता म्हणून सांगतो तुमच्या गोट्यावर कोण जर दरोडा घालायला आला तर तो गो रक्षक नाही तर तो दरोडेखोर आहे गो भक्षक आहे हे समजून त्याला सोडपून काढा एवढंच सांगतो आणि इथं सांगतो धन्यवाद